शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून अचलपूर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार ठरला. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार आणि मी संकेत अपाले. सौभाग्यवती राधिका अरुण घोटकर उमेदवार अचलपूर नगरपालिकेचे नगराध्यक्षपद महिला सर्वसाधारण करिता आरक्षित झाले आहे. 2016च्या या निवडणुकीत शिवसेना पक्षाच्या सुनीता फिसके ह्या नगराध्यक्षपदी विराजित झाल्या होत्या. फिसके यांच्या प्रचाराची धुरा अरुण घोटकर यांनी अत्यंत प्रामाणिकपणे सांभाळली होती. फिसके यांच्या विजयात घोटकर यांची महत्त्वाची भूमिका होती. या निवडणुकीकरिता अरुण घोटकर विविध सामाजिक, धार्मिक, राजकीय क्षेत्रात अग्रेसर आहेत. अरुण यांच्या पत्नी सौभाग्यवती राधिका घोटकर यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून नगराध्यक्षपदाची उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. निवडणुकीच्या रिंगणात विविध राजकीय पक्षांचे उमेदवार प्रतीक्षेत असताना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या राधिका घोटकर या उमेदवारी मिळणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या आहेत. अरुण घोटकर शहरातील विविध धार्मिक, सामाजिक कार्यक्रमात नेहमी अग्रस्थानी असतात. फर्निचर व्यवसायात अग्रणी असणारे अरुण घोटकर यांच्या पत्नी उमेदवारी घोषित झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, वंचित बहुजन आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षांनी संयुक्त उमेदवार त्या राहू शकतात. नुकत्याच त्यांच्या नावाची घोषणा झाली असल्याने पक्षाचे नेते अरविंद सावंत, उपनेते नितीन देशमुख, सुधीर सूर्यवंशी, अभिजित ढेपे, नरेंद्र पडोळे, ओमप्रकाश दीक्षित, आशिष वटाणे, अभिजित काळमेघ, नरेंद्र फिसके, सागर वटाणे, गजानन फिसके, श्रद्धा विटाळकर, सृष्टी वाघमारे, भावना कोंडे, दीपाली नवगिरे आदींच्या उपस्थितीमध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे.